ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. भागवताच्या महात्म्याच्या पहिल्या अध्यायाचं आपण चिंतन करतोय आणि त्यामध्ये शौनक महामुनींनी सूत महर्षींना प्रश्न केला. त्या प्रश्नाचं उत्तर देत असताना सूत आपल्याला आता कथा सांगतायत. कथा सांगत असताना त्यांनी सांगितलं की एकदा सत्संगाच्या निमित्ताने सनकादिक चार ऋषी एकत्र आले आणि ज्या वेळेला ते एकत्र आले त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांनी नारदांना पाहिलं. एकदा तु विशालायां चत्वार ऋषयो मलाः सत्संगार्थं समायाता ददृशुस्तत्र नारदम, तत्र नारदम ददृशुः. 25वा श्लोक. तिथे त्यांनी नारदांना पाहिलं. नारदांना पाहिल्यानंतर त्यांच्या अंतःकरणामध्ये, मनामध्ये दोन प्रश्न निर्माण झाले. पहिला म्हणजे नारद एका ठिकाणी कसे, आणि दुसरा म्हणजे नारद दुःखी किंवा दीनमुखाने का बसलेले आहेत. त्यांच्या अंतःकरणात चिंता उत्पन्न व्हावी. अरे भगवंताचा एवढा श्रेष्ठ भक्त, त्याच्या अंतःकरणात चिंता निर्माण व्हावी, म्हणून त्यांनी नारदांना प्रश्न केला. 26वा श्लोक, 26 आणि 27 दोन्ही आपण एकत्र वाचू. कुमारा ऊचुः कथं ब्रह्मन् दीनमुखः कुतश्चिन्तापरो भवान् त्वरितं गम्यते कुत्र कुतश्चागमनं तव. इदानीं शून्यचित्तोऽसि गतवित्तो यथा जनः तवेदं मुक्तसंगस्य नोचितं वद कारणम्.
म्हणतात कुमारा ऊचुहु, कुमाराः सनत कुमाराः, सनक सनंदन सनातन सनत कुमार, ब्रह्मदेवाचे मानसपुत्र. ते म्हणतात हे ब्रह्मन, ब्रह्मदेवाचे पुत्र नारदांना संबोधित करत असताना हे ब्रह्मन, अहो दीनमुखः कथम, आपण चेहरा पाडून का बसलेले आहात? तोंड पाडून काय बसलाय? काय झालं? भवान चिंतातुरः कुतः, तुम्ही चिंतेने व्याकुळ कसे झालात? का झालात? कुत्र त्वरितम गम्यते, तुमच्याकडे पाहून असं वाटतंय की तुम्ही आता त्वरित कुठेतरी निघालेला आहात, कुठे जाताय? कुतश्च आगमनम तव, एवढी चिंता चेहऱ्यावरती यायला, चिंतेने व्याकुळ होऊन इथे थांबायला आलात कुठनं? काय कारण झालं? इदानीम शून्य चित्तोसी गतवित्तो यथा जनः, 27व्या श्लोकात. इदानीम आत्ता, गतवित्तः जनः यथा शून्य चित्तः असी, गतवित्तः ज्यांचं धन निघून गेलेलं आहे, ज्यांचं धन नष्ट झालेलं आहे, चोरांनी लुबाडलं असेल नाहीतर कालाच्या ओघात असेल, गतवित्तः ज्यांचं धन गेलेलं आहे, अशा लोकांसारखं श्रीमंताचं धन त्याच्यापासून दूर जावं, त्याप्रमाणे शून्य चित्तः उदास होऊन काही कळत नाहीये अशा अवस्थेमध्ये का बसलेले आहात? इदानीम आत्ता शून्य चित्तः उदास होऊन का बसलेले आहात? तवेदम मुक्तसंगस्य नोचितम वद कारणम, तव मुक्तसंगस्य इदम नोचितम, ज्यांनी सर्व संग परित्याग केलेला आहे, ज्यांना कशाचीही आसक्ती नाही, इच्छा नाही, अपेक्षा नाही, प्राप्तीचं सुख नाही, गेल्याचं दुःख नाही, अशा तुमच्यासाठी हे असं उदास बसून राहणं, दुःखी होणं, चिंतेने व्याकुळ होणं उचित योग्य नव्हे. तरी देखील जर तुम्ही असे दुःखी झालेला असाल, चिंतेने व्याकुळ झालेला असाल, तर त्याचं कारण काय? वद कारणम, काय झालं? त्यावर नारद आता उत्तर देत आहेत. नारद महर्षी म्हणतायत, नारद उवाच 28व्यापासून 37व्या श्लोकापर्यंत एकत्र आपण आधी म्हणू, सगळ्यांचा एकत्र अर्थ पाहू. नारद उवाच अहं तु पृथिवीं यातो ज्ञात्वा सर्वोत्तमामिति पुष्करं च प्रयागं च काशीं गोदावरीं तथा हरिक्षेत्रं कुरुक्षेत्रं श्रीरंगं सेतुबन्धनम् एवमादिषु तीर्थेषु भ्रममाण इतस्ततः नापश्यं कुत्रचिच्छर्म मनः सन्तोषकारकं कलिना धर्ममित्रेण धरेयं बाधिताधुना सत्यन्नास्ति तपःशौचं दया दानं न विद्यते उदरारम्भिणो जीवा वराकाः कूटभाषिणः मंदा सुमन्दमतयो मंदभाग्यायुपद्रुताः पाखण्डनिरताः सन्तो विरक्ताः सपरिग्रहाः तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायकः कन्याया विक्रयो लोभात् दंपतीनां च कल्कनम् आश्रमायवनैरुद्धास्तीर्थानि सरितस्तथा देवतायतनान्यत्र दुष्टैर्नष्टानि भूरिशः न योगी नैव सिद्धो वा न ज्ञानी सत्क्रियो नरः कलिदावानलेनाद्य साधनं भस्मतांगतम् अट्टशूला जनपदा शिवशूला द्विजातयः कामिन्यः केशशूलिन्यः संभवन्ति कलाविह एवं पश्यन् कलेर्दोषान् पर्यटन्नवनीमहं यामुनं तटमापन्नो यत्र लीला हरेरभूत. नारद महर्षी आता सांगतायत, म्हणतायत, अहं तु पृथिवीं यातो ज्ञात्वा सर्वोत्तमामिति. अहं पृथिवीं सर्वोत्तमाम इति ज्ञात्वा यातः. ही पृथ्वी अत्यंत उत्तम आहे, सुंदर आहे, इथे सगळी साधनं करता येतात. भगवंताची भक्ती करायची तर हेच उत्तम स्थान आहे असं जाणून मी या पृथ्वीवरती आलो. सर्वच लोकांमध्ये भ्रमण करणार आम्ही, मला वाटलं की नाही आता जावं पृथ्वीवरती, पृथ्वी लोकांमध्ये, म्हणून मी इथे आलो. आणि आल्यानंतर काय केलं, एवढी सगळी इथे तीर्थ आहेत.
कबीरदासांनी, संत कबीरदासांनी 68 तीर्थांचं वर्णन केलेलं आहे. 68 तीर्थ, असंख्य तीर्थ आहेत. प्रत्येक संताची जन्मभूमी हे तीर्थक्षेत्र आहे. एवढी सगळी तीर्थ आहेत, त्यामध्ये आम्ही कुठे गेलो? नारद महर्षी सांगतायत, मी पुष्कर तीर्थाला गेलो, प्रयाग तीर्थाला गेलो, काशीला गेलो, गोदावरी नाशिक त्या गोदावरीला गेलो भेटायला, त्र्यंबकेश्वरला गेलो, हरिक्षेत्र म्हणजे हरिद्वारला गेलो, हरिक्षेत्रम कुरुक्षेत्रम कुरुक्षेत्रावर गेलो, श्रीरंग श्रीरंगाला गेलो, सेतुबंधनम रामेश्वरला गेलो, एवमादिषु तीर्थेषु भ्रममाण इतस्तता, या तीर्थांमध्ये मी भ्रमण केलं, परंतु मनाला प्रसन्नता, कल्याणकारक असं काही पाहायला मिळालं नाही, मन शांत झालं नाही. असं का झालं? ह्याचं कारण असं झालं, नारद महर्षी सांगतायत, नापश्यम कुत्रचित शर्म मनस्तंतोष कारण, मला कुठेही मनाला शांती मिळाली नाही, कल्याणकारक काही पाहायला मिळालं नाही. कलिना अधर्ममित्रेण, अधर्ममित्रेण कलिना, अधर्मामित्र असणाऱ्या किंवा अधर्मी लोकांचा मित्र असणाऱ्या कलीने, कलियुगाने धरेयम बाधिता धुना अधुना धरा इयम बाधिता, ही पृथ्वी जी आहे ती बाधित झालेली आहे. या पृथ्वीवरती कलियुगाचा प्रभाव पसरलेला आहे. आणि ते कलियुग कसं आहे? अधर्माचरण करणाऱ्यांचं सुहृद आहे, त्यांचा मित्र आहे. झालाय काय आता, त्याचा परिणाम काय आहे, प्रभाव काय आहे? म्हणतायत या पृथ्वीवरती आता काय नाहीये? सत्य, तप, शौच, दया, दान, संतोष. सत्यं नास्ति तपः शौचम, सत्य सत्यम, सत्य, तप, शौच, दया, दान ह्यापैकी काही नाही. म्हणजेच दैवी संपत्ती नाही. दैवी संपत्ती नाही म्हणजे दैवी संपत्तीच नाही असं नाही. या गुणांनी युक्त असणारी जनता, साधक लोक नाहीत, किंवा या गुणांचं आचरण करणारे, त्याचा अवलंब करणारे लोक नाहीत. उदरम भरिणो जीवा वराका कूटभाषिणः, लोक कसे झालेत? बिनधास्त खोटं बोलतात, सहज खोटं बोलतात आणि केवळ आपलं पोट भरावं हेच पाहतात. मंदा सुमंदमतयो मंद भाग्या ह्युपद्रुताः.
लोक कसे झालेत? मंदबुद्धी, भाग्यहीन झालेले आहेत, उपद्रवाने ग्रस्त झालेले आहेत. एवढंच नव्हे, संसारापासून विरक्त होऊन राहणारे जे साधू आहेत, पाखंड निरता संतः, संतः विरक्तास परिग्रहा, म्हणजे ज्यांनी सगळ्याचा त्याग करावा त्यांनी सगळ्याचा परिग्रह केलेला आहे, संचय केलेला आहे. पाखंडी लोक साधू झालेले आहेत किंवा साधू पाखंडाचरण करतायत. दंभ वाढलेला आहे. गृहस्थांच्या घरामध्ये युवतींचं राज्य आहे. तरुणी प्रभुता गेहे, आणि बायकोचा भाऊ म्हणजे तो काय करतोय, तो उपदेश द्यायला बसलेला आहे. शालको बुद्धिदायक, म्हणजे बुद्धी देणारा तो आहे ज्याला बोलता येत नाही. प्रत्यक्ष नात्याचा इथे विचार करायचा नाहीये. जो बुद्धी देणारा आहे त्याला सांगता येत नाही, त्याला शिक्षा करता येत नाही, अशी परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी विवेक नाही, ज्या ठिकाणी विचार नाही, अशांच्या हातात सत्ता आहे. अशांच्या हातात सत्ता म्हणण्यापेक्षा व्यवहार आहे. पुढे तर म्हटलंय, कन्या विक्रयणो लोभात दंपतीनांच कल्कनम. लोभामुळे आपल्या मुलांना, मुलीला देखील विक्रय करण्याचं हे कार्य करतात. दंपतीनामच कल्कनम, नवऱ्या बायकोमध्ये भांडण आहेत. महात्म्यांचे आश्रम, तीर्थ, मंदिर जिथे जिथे म्हणून भगवंताचं स्थान आहे, भगवंताचं स्थान आहे, विग्रहस्थान आहे, त्या त्या ठिकाणी यवनांचं राज्य निर्माण झालेलं आहे, यवनांचा अधिकार झालेला आहे. दुष्टांनी अनेक मंदिरांना नष्ट केलेलं आहे. न योगी नैव सिद्धो वा न ज्ञानी सत्क्रियो नरः. या पृथ्वीवरती आत्ता कोणीही ज्ञानी नाही, विरक्त नाही, सिद्ध नाही, सत्कर्म करणारा नाही.
कलिदावानलेनाद्य साधनम भस्मतांगतम. आणि या कलियुगाच्या दावानलामुळे, कलियुगामुळे सगळं साधन भस्म झालेलं आहे. अट्टशूला जनपदाः, कलियुगामध्ये लोक अन्न विकू लागले. जनपदाः अट्टशूलाः. शिवशूला द्विजातयः, पैसे घेऊन द्विजातयः शिवशूलाः, पैसे घेऊन वेदांचं पठण केलं जात आहे, दक्षिणा घेऊन नव्हे. भेद आहे, दक्षिणा घेणं, पैसे, त्याचा विस्तार प्रचंड आहे, आता आपल्याला तो करायचा नाहीये. पण शिवशूला जनपदाः. पुढे कामिन्य केशशूलिन्य संभवंती कलाविह, स्त्रिया ज्या आहेत त्या वेश्या वृत्तीने आपलं काम करतायत. म्हणजे काय? काही नाही, अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर आपल्या सौंदर्याचा प्रत्यक्षात शरीराचा विक्रय करावा अशी अपेक्षा नाही किंवा असा इथे अर्थ नाही, परंतु त्या वृत्तीने म्हणत असताना आपल्या सौंदर्याचा अर्थार्जनासाठी विक्रय करणं, मग ते दोघांकडेही लागू आहे. ज्याला आज आपण मॉडेलिंगमध्ये करिअर असं म्हणतो ते हेच आहे. असो, नैतिकता, नीतिमत्ता, मूल्य ह्याच्या व्याख्या बदलल्यामुळे आता योग्य अयोग्य ठरवणं कठीण होऊन जातं आपल्याला. परंतु भागवताची अपेक्षा ही आहे, आपल्या शास्त्रांची धर्मांची अपेक्षा ही आहे, जे काही प्राप्त झालेलं आहे ते भगवंताचं आहे आणि भगवंतासाठी आहे. असो, पुढे म्हणतायत, हे असे सगळे दोष कलियुगाचे पाहिल्यानंतर मी एकदा यमुना तटावरती गेलो आणि तिथे आश्चर्य पाहिलं. कुठे? त्या यमुना तटावरती जिथे यत्र लीला हरेरभूत अभूत, जिथे हरीची लीला झाली. काय आश्चर्य पाहिलं नारद महर्षी सांगणार आहेत, परंतु तो विचार आपण पुढील भागात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.